नमस्कार मंडळी, एक बुलंद आवाज, आक्रमक नेते, राजकारणातील किंगमेकर म्हणजेच धनंजय मुंडे साहेब. धनंजय मुंडे यांच्या बुलंद आवाजाने अक्षरशः सत्ताधाऱ्यांना घाम यायचा. सामाजिक न्यायमंत्री, विरोधी पक्ष नेते अशी अनेक महत्त्वाची पदे भूषवणारे आक्रमक नेते म्हणजेच धनंजय मुंडे साहेब. या कट्टर राजकारणी नेत्याचा जन्म 15 जुलै 1975 साली बीड येथे झाला. त्यांच्या आईचे नाव रुक्मिणी तर वडिलांचे नाव पंडितराव मुंडे. दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांचे धनंजय मुंडे पुतणे आहेत, तर पंकजा मुंडे या त्यांच्या चुलत बहीण आहेत. धनंजय मुंडे यांनी वकिलीचे शिक्षण घेतले आहे. धनंजय मुंडे हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील एक प्रसिद्ध चेहरा म्हणून त्यांना ओळखले जाते. त्यांचा महाराष्ट्रातील राजकारणात सक्रिय सहभाग आहे. तर मंडळी, हे झाले धनंजय मुंडे यांचे कारकीर्द. तर मग तुम्हाला माहीत आहे का धनंजय मुंडे यांच्या पत्नी नेमक्या कोण आहेत? तर जाणून घेऊ संपूर्ण माहिती. त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब आणि लाईक करा. धनंजय मुंडे यांना दोन पत्नी आहेत. त्यांच्या पहिल्या पत्नीचे नाव राजश्री धनंजय मुंडे असं आहे, तर दुसऱ्या पत्नीचे नाव करुणा शर्मा असं आहे. राजश्री या धनंजय मुंडे यांच्या अधिकृत पत्नी आहेत. प्रत्येक कागदपत्रावर पत्नी म्हणून त्यांचाच उल्लेख असतो. राजश्री मुंडे यांची धनंजय मुंडे यांना पूर्ण पाठिंबा आहे. या जोडप्याला 3 मुली आहेत. धनंजय मुंडे हे 2019च्या विधानसभेत निवडून आले. याचे पूर्ण श्रेय ते आपल्या पहिल्याच पत्नीला देतात. पण मंडळी, धनंजय मुंडे यांनी दुसरे लग्न का केले असेल बरं? तर करुणा शर्मा या मध्य प्रदेशातील इंदूर येथील रहिवासी. शिक्षणासाठी त्या पुण्यात आल्या होत्या आणि येथेच दोघांची ओळख झाली. नंतर त्याचे प्रेमात रूपांतर झाले. काही कारणाने करुणाने धनंजय मुंडे यांच्यावर बलात्काराचा आरोपही केला आणि तेव्हापासूनच त्या खूप चर्चेत आल्या. सगळे आरोप फडताळून धनंजय मुंडे यांनी मान्य केले की ती माझी दुसरी पत्नी असून मला तिच्यापासून 2 मुलं देखील आहेत आणि ही गोष्ट माझ्या कुटुंबियांना आणि मित्रपरिवाराला माहीत आहे. पण काही कारणास्तव करुणा शर्मा आणि धनंजय मुंडे एकत्र राहत नाहीत. पण करुणा शर्मा यांच्या दोन्ही मुलांना धनंजय मुंडे यांनी स्वतःचे नाव दिले आहे.
तर मंडळी, धनंजय मुंडे हे अव्वल राजकारणी नेते जेवढे आहेत तेवढेच त्यांची खाजगी आयुष्य खूपच खडतर आणि दुःखदायक आहे. तर मंडळी, संपूर्ण माहिती कशी वाटली? काही चुकले असेल तर क्षमा असावी. अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या सफर ताऱ्यांची या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.